12-13 दिवसापासून सर्वजण प्रचाराच्या कामात लागलेले आहेत. आमच्या अध्यक्ष साहेबांकडे थोडंसं दुःखद घटना झाल्यामुळे ते ओपनली प्रचार नाही, पण बैठका घेत सगळीकडे संपूर्ण शहरभर बैठकाच्या माध्यमातून सगळीकडे सगळ्या कार्यकर्त्यांना कामाला लावलेलं आहे. प्रत्येक भागामध्ये युवा मोर्चा असो, महिला आघाडी असो, शिवसेनेच्या ज्या रॅली आहेत त्याच्यामध्ये म्हणजे उमेदवारांच्या ज्या रॅली आहेत त्याच्यामध्ये सर्वजण एकत्र मिळून प्रचार करत आहोत. आमच्या बूथच्या बैठका, पेज प्रमुखच्या बैठका, शक्ती केंद्रांच्या बैठका संपूर्ण शहराच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि रॅलीज पण जवळजवळ 80% मतदारसंघामध्ये आमच्या रॅलीज पूर्ण झालेल्या आहेत. डोअर टू डोअर प्रचार चालू आहे. महिला आघाडी असो, युवा मोर्चा असो, भाजप असो, सर्व कार्यकर्ते एकत्र मिळून घराघरात जाऊन खासदार चंद्रकांत खैरे यांना निवडून देण्याकरता विनंती करत सगळीकडे आम्ही फिरतो. 15 तारखेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची गजानन महाराज मंदिर चौकामध्ये सभा आहे संध्याकाळी 6 वाजता आणि त्या सभेच्या माध्यमातून नक्कीच या शहरामध्ये एक परिवर्तनाचं संभाषण भाषण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि या शहरामधल्या सर्व नागरिकांना एक विश्वास फिर एक बार मोदी सरकारचा नक्कीच येईल. खासदार चंद्रकांत खैरे 100% निवडून येणार आहेत, कारण की सगळेजण जोरात सगळीकडे काम करतायत. सगळे घराघरामध्ये जाऊन आता जसं अंबादासजींनी सांगितलं की महिला आघाडी असो पार किचनपर्यंत जाते, युवा मोर्चाचे कार्यकर्ते युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्त्यांनी युवकांपर्यंत प्रेरणा असतात. आणि यावेळेस जवळजवळ 1.5 ते 2 लाख नवीन मतदार सगळे आलेले आहेत आणि ते नवीन मतदार नक्कीच उत्सुक आहेत की मतदान करण्याकरता आणि त्याच्यामुळे 100% हा विजय नक्की आहे. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्याने खासदार चंद्रकांत खैरे पुन्हा एकदा खासदार होणार आहेत पाचव्यांदा. धन्यवाद.
चंद्रकांत खैरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI, Rasap चे उमेदवार त्यांना निवडून आणावं यासाठी प्रामुख्यानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या प्रचारात उतरलेली आहे. युतीच्या माध्यमातून बहुतेक सर्व तालुक्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांच्या बैठका ह्या आम्ही घेतलेल्या आहेत आणि शहरामध्ये देखील कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये 14च्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक अत्यंत चुरशीची या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते उत्साहात आणखी परिवर्तन घडवून आणण्यासाठी निश्चितपणे कामाला लागलेत आणि चंद्रकांत खैरे यांचा विश्वास आणि त्यांचा स्वभाव लक्षात घेता आणि युतीचं राज्य परत देशात आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी आणि हा देश बलवान करण्यासाठी त्यांनाच पंतप्रधान केलं पाहिजे या भूमिकेतून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते, महिला आघाडी असतील, युवक पदाधिकारी असतील, हे सर्व कामाला लागलेले आहेत. आणि पुढच्या काळात देखील आम्ही जोमाने प्रचार करू आणि चंद्रकांत खैरेंना निवडून आणणार निश्चित आणू अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. एक सूचना या ठिकाणी आणखी एक मला करायची आहे की ह्या ज्या सभा आयोजित केलेल्या आहेत या सभामध्ये 19 तारखेच्या सभेमध्ये तर आठवले साहेबांना निमंत्रित करता आलं तर त्याचा आणखी चांगला परिणाम उद्धव साहेबांसोबत जर असले तर होईल. आता त्यांना निमंत्रित करण्यासाठी प्रयत्न करावा असं मला या ठिकाणी सांगायचं. आणि परत एकदा चंद्रकांत खैरे या चुरशीच्या लढतीमध्ये निश्चितपणाने विजय प्राप्त होईल. आम्ही कार्यकर्ते सगळे कसोशीने कामाला लागलेलो आहोत असं मला या ठिकाणी सांगायचं.
आणि जय भावनगरच्या रॅलीमध्ये प्रमोद राठोड आमच्या बरोबर होते. मी तुम्हाला फोटोज दाखवू शकतो, माझ्याकडे आहे तिन्ही वार्डाच्या रॅलीमध्ये.
कृपया एक लक्षात घ्या की ही प्रचार यंत्रणा राबवताना माझा मतदारसंघ जर पश्चिम जरी असेल तरी माझी आवश्यकता जर पूर्वमध्ये असेल तर मी पूर्वमध्ये सुद्धा जावं असा तिथलच्या कार्यकर्त्याचा आग्रह असतो. म्हणून कार्यकर्त्यांनी व्यापक दृष्टिकोनातून सर्वीकडे शिवसेना भाजप युतीचा प्रचार केला पाहिजे, ही त्यामागची भूमिका आहे. आणि म्हणून कोणता कार्यकर्ता कुठे गेला किंवा काय गेला, तो पक्षाच्या व्यतिरिक्त जर दुसरं काही काम करत असेल तर तो भाग वेगळा असू शकतो, परंतु तसं तो करत नाही. तो भाजप शिवसेना युतीचा प्रचारच करतोय, म्हणून त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखं काही नाही. राहिला इतर पक्षाचे उमेदवार हे जे काही स्टंटबाजी करतायत, आमच्याकडेही आता आम्ही हे सर्व गुपित आता उघड करायच्या मनस्थितीत नाहीत. आमच्याकडे अनेक पक्षाचे लोक आमचं सुद्धा काम करतात, परंतु ते आम्ही सांगायची आम्हाला इच्छा नाही. आणि म्हणून ज्यांच्याकडे कार्यकर्ते गेलेले नाही ते बोंबलत असतात, परंतु त्याचा अर्थ असा नाही की सर्व कार्यकर्ते वगैरे काही कार्यकर्ते कोणी हललेलं नाही. सर्वजण मजबूतीने शिवसेना भाजप युतीचा आघाडीचा प्रचार करतायत आणि खैरे 100% निवडून येतात, एवढंच आपल्याला सांगणं आहे. आणि आपणही ॲज ए पत्रकार म्हणून आम्हाला सुद्धा सहकार्य करावं. आपल्याला जे चांगलं असेल ते चांगलं तर लिहितातच आपण, परंतु थोडं आणखीन सहकार्य केलं तर आमचा मार्ग सुकर होईल अशी आपल्याला विनंती. धन्यवाद.
आपण समाधानी आहात का?
महापालिका काय काय सगळे
समाधानी आहात का आपण? समाधानी आहात का प्रचारावर?
हो, समाधान आहे.
कुठेतरी महापालिकेचीच निवडणूक असल्यासारखं वाटायला लागलं, कारण की महापालिकेच्या सुविधांसमोर ठेवूनच लोक फार त्रास द्यायला लागलेले आहेत.
उत्साह दिसत नाही, उत्साह.
म्हणून त्या उमेदवाराला निवडून देऊ नका, आम्हाला द्या असं.
मला वाटतं आता पत्रकार परिषद आपण म्हणजे संपलेली असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2014चा उत्साह दिसत नाही.